श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आपण जेव्हा सकाळी उठतो, आपली नित्यकर्मे आटपतो आणि आपल्या घरातील देवांची पूजा करत असतो. परंतु काही लोकांच्या मागे एवढी कामे असतात किंवा एवढी धावपळ असते की त्यांना आपल्या देवघरातील नित्यपूजा करणे शक्य होत नाही किंवा काही नोकरीनिमित्त बाहेर राहतात आणि त्यांच्याकडे देवांचे फोटो किंवा मूर्ती नसतात. तर अशा वेळेला तुम्ही मानसपूजा कशी करू शकता, मानसपूजा ही कधी करावी, कुठे करावी, ज्यामुळे आपल्याला कोणतेही दोष लागत नाहीत आणि आपण जी देवांची पूजा करतो त्याच्या इतकेच पुण्य आपल्याला प्राप्त होत असते या मानसपूजेमुळे. आणि याच मानसपूजेची माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यासोबतच ज्यांना रोज देवांना स्नान आंघोळ घालून देवपूजा करणे शक्य नाही तर त्यांनी आपल्या देवघरातील देवांची कोरडी देवपूजा कशी करावी याबद्दलची सुद्धा माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, आपण जेव्हा देवांची नित्य देवपूजा करत असतो तेव्हा आपल्या घरातील वातावरण हे सकारात्मक होत असते आणि आपल्या देवघरामध्ये नेहमी मोजकेच देव असावेत. म्हणजे असं नको की प्रत्येक ठिकाणी आपण देवदर्शनासाठी जातो आणि तेथून देव घेऊन येतो आणि देव्हाऱ्यामध्ये आपल्या देवांची गर्दी झालेली असते आणि मग आपण पूजा करत नाही किंवा देवपूजा आपण कशी तरी आटोपतो आणि मग आपल्याला त्या देवपूजेचे फळ मिळण्याऐवजी दोष लागत असतात. त्यामुळे तुम्हाला जर नित्य देवपूजा विधिवत करणे शक्य नसेल तर तुम्ही कोरडी देवपूजा करू शकता. म्हणजे जर पती पत्नी दोघेही बाहेर काम करणारे असतील, त्यांना घरामध्ये जास्त वेळ मिळत नाही, आपल्या मागे खूप धावपळ आहे, तर अशा व्यक्तींनी ही कोरडी देवपूजा नक्की करावी. कारण कोरडी देवपूजा केल्याने कोणतेही दोष जे आहेत तर ते लागत नाहीत. सर्वप्रथम आपण पाहूया कोरडी देवपूजा कशी करावी आणि यानंतर पाहूया मानसपूजा कशी करावी. तर बघा, कोरडी देवपूजा आपण जी करत असतो तर यामध्ये तुम्हाला देवांना आंघोळ घालण्याची आवश्यकता नाही, तुमच्या देवघरामधलं जे कापड आहे ते बदलण्याची आवश्यकता नाही. रोज जेव्हा आपण देवांना आंघोळ घालून देवपूजा करतो तेव्हा आपल्याला देवघर स्वच्छ करावं लागतं, कापड बदलावं लागतं. परंतु कोरड्या देवपूजेमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, स्वतःला आसन घेऊन बसायचं आहे, म्हणजे बसायला काहीतरी घ्यायचं, देवघरासमोर बसायचं आहे, स्वतःला हळदी कुंकू लावायचं आहे. यानंतर दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर दिव्याला हळदी कुंकू अक्षता फुल अर्पण करायचं आहे आणि यानंतर आदल्या दिवशी तुम्ही देवांना जी काही फुले अर्पण केलेली असतील तर ती फुले तुम्हाला काढून घ्यायची आहेत. त्या फुलांचा तुम्हाला वास घ्यायचा आहे आणि ती फुले बाजूला तुम्हाला ठेवून द्यायची आहेत. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे बघा, तर दिवा लावल्यानंतर ती फुले वगैरे काढल्यानंतर तुम्हाला जे तुमच्या देवघरामध्ये देव आहेत तर त्यांना हळदी कुंकू असेल किंवा म्हणजे ज्या देवांना आपण हळदी कुंकू लावतो त्यांना हळदी कुंकू, ज्यांना आपण गुलाल लावतो त्यांना गुलाल, ज्यांना अष्टगंध लावतो त्यांना अष्टगंध, ज्यांना चंदन लावतो त्यांना चंदन, तर असं आपल्याला लावून घ्यायचं आहे. आणि यानंतर तुम्ही त्यांना पुन्हा नवीन फुले जी आहेत तर ती अर्पण करायची आहेत आणि यानंतर धूप दीपाने ओवाळायचं आहे, अगरबत्ती वगैरे लावायची आहे. झालं, एवढी साधी सोपी आहे ही म्हणजे कोरडी देवपूजा, ज्यामध्ये आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही. आणि आठवड्यातून एकदा जेव्हा तुम्हाला सुट्टी असते, सुट्टीचा दिवस असतो, तर त्या दिवशी तुम्ही तुमच्या सर्व देवांना विधिवत अभिषेक घाला, स्नान घाला, आंघोळ घाला, तुमचं देवघर स्वच्छ करा, देवाखालचं जे कापड आहे तर ते बदला. तुम्ही 4 दिवसातून एकदा जरी अशा प्रकारे पूजा केली, म्हणजे विधिवत पूजा ज्याला आपण म्हणतो, जी आपण नित्यपूजा रोज करत असतो, तर ती 4 दिवसातून किंवा आठवड्यातून एकदा करा की कापड वगैरे बदलून घ्या. परंतु रोज तुम्हाला नित्यपूजा करणे शक्य नसेल तर अशा प्रकारे 2 मिनिटांमध्ये तुम्ही कोरडी देवपूजा करू शकता. फक्त आपल्याला यामध्ये दिवा लावायचा आहे, गंध पुष्प जे काही आहे अर्पण करायचं आहे आणि यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे नैवेद्यसुद्धा आपल्याला रोज दाखवायचा आहे, रोज नैवेद्य बदलायचा आहे आणि एका तांब्यामध्ये आपण जे पाणी भरून ठेवतो तर ते सुद्धा रोज बदलायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही करू शकता ती म्हणजे कोरडी देवपूजा. आता पाहूया ते म्हणजे मानस पूजेबद्दल. बघा, आपण शुद्ध अंतःकरणाने जी पूजा करतो तर ती देवापर्यंत पोहोचते. अगदी तुम्ही बघा, आपण म्हणतो ना की आपल्या दिव्यामध्ये जे फूल तयार होतं का, तर आपली पूजा देवापर्यंत पोहोचते. तुम्ही जरी विधिवत पूजा नाही केली, फक्त कोरडी देवपूजा केली तरीसुद्धा तुमच्या दिव्यामध्ये फूल जे आहे तर ते तयार होते, कारण तुम्ही ती पूजा शुद्ध अंतःकरणाने निर्मळ मनाने केलेली असते. त्यामुळे आपण जी देवपूजा करतो सर्वात महत्त्वाचं हे आहे की ती पूजा आपण किती पवित्र मनाने करतो, किती शुद्ध अंतःकरणाने करतो. तर अशा प्रकारे तुम्हाला करायची आहे ती म्हणजे मानस पूजा. आता मानस पूजा तुम्ही कधीही कुठेही करू शकता. या पूजेसाठी तुम्हाला देवाच्या मूर्तीची, फोटोची आवश्यकता नाही. तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही ही पूजा ऑफिसमध्ये सुद्धा करू शकता. फक्त 5 मिनिटं निवांत वेळ काढायचा आहे, शांत तुम्हाला बसायचं आहे आणि तुम्ही ज्या ज्या देवांची पूजा करणार आहात त्या देवांचं स्मरण करायचं आहे आणि फक्त तुम्हाला कल्पना करायची आहे की मी ही पूजा करत आहे. म्हणजे बघा, सुरुवातीला गणपती बाप्पांची मूर्ती आहे माझ्याकडे, मी ती ताटामध्ये ठेवलेली आहे, गणपती बाप्पांना अभिषेक करत आहे. त्यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती कोरडी करून जाग्यावरती ठेवलेली आहे. त्या गणपती बाप्पांच्या मूर्तीला मी चंदन किंवा हळदी कुंकू लावलेला आहे, अक्षता अर्पण केलेले आहे, दुर्वा जास्वंदीचं फूल अर्पण केलेलं आहे. तर अशी तुम्हाला कल्पना करायची आहे. यानंतर लक्ष्मी मातेची तुमच्याकडे मूर्ती आहे तर तिचा अभिषेक केलेला आहे. अशी फक्त आपल्याला कल्पना कल्पना करत जायचं आहे. छान असं अत्तर लावलेलं आहे, लाल रंगाची फुले अर्पण केलेली आहेत.
तर असं फक्त तुम्हाला मानसपूजा म्हणजे काय, तर आपण जी रोज पूजा करत असतो फक्त त्या पूजेची आपल्याला कल्पना करायची आहे. आणि मानसपूजेमध्ये आपण देवांना काहीही अर्पण करू शकतो. म्हणजे अगदी तुम्ही देवांना सोने, चांदी, हिरे, मोतीसुद्धा अर्पण करू शकता, कारण फक्त आपल्याला कल्पना करायची आहे. मग तुम्ही समजा शिवलिंगाची पूजा करत आहात तर शिवलिंगावरती मी भरपूर मोगऱ्याची फुले अर्पण केलेली आहेत, तर असं सुद्धा तुम्ही कल्पना करू शकता आणि ही पूजा तुम्ही कधीही कुठेही करू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला कल्पना करायची आहे आणि कल्पनेने आपल्याला देवांची पूजा करायची आहे. त्यानंतर कल्पनेमध्येच तुम्हाला छान असा सुवासिक धूप लावायचा आहे, सुवासिक अगरबत्ती लावायची आहे, धूप दीपाने आपल्याला देवांना ओवाळायचं आहे, देवांची आरती आपल्याला कल्पनेमध्ये करायची आहे. तर अशा प्रकारे तुम्ही अगदी साग्रसंगीत पूजा ही कल्पनेमध्ये करू शकता, ज्याला आपण मानस पूजा म्हणतो. आणि या मानस पूजेचे कोणतेही दोष लागत नाही. आपण जी रोज देवपूजा करतो त्यामध्ये जर नकळतपणे जरी आपल्याकडून काही चूक झाली तरीसुद्धा त्याचे दोष जे आहेत तर ते आपल्याला लागत असतात. परंतु मानस पूजा ही एक अशी पूजा आहे की या पूजेचे आपल्याला कोणतेही दोष लागत नाहीत आणि इतर पूजे इतकेच फळ आपल्याला या पूजेचे मिळत असते. त्यामुळे ज्यांना अजिबात बिलकुल वेळ नाही, देवांपुढे बसायला वेळ नाही किंवा देवांची रोज पूजा करायला वेळ नाही, विधिवत पूजा करायला तेवढासा पुरेसा वेळ तुम्हाला मिळत नसेल तर तुम्ही मानस पूजा करू शकता किंवा कोरडी देवपूजा करू शकता. तुम्हाला जर फक्त पूजेची कल्पना करणे शक्य नसेल, तुम्हाला जर ते पटत नसेल तर तुम्ही कोरडी देवपूजा जशी करायची तशी सांगितलेली आहे त्या पद्धतीने करू शकता, त्याचेही कोणते दोष लागत नाहीत. आणि जर तुम्हाला त्यासाठी सुद्धा तेवढा वेळ नसेल, कारण कोरडी देवपूजा ही तुम्हाला घरामध्ये करायची आहे, परंतु मानस पूजा जी आहे तर ती तुम्ही कुठेही करू शकता. अगदी तुम्ही बसमध्ये बसलेला आहात तरी तुम्ही डोळे शांत मिटून तुम्ही जी पूजा करत आहात तर त्याची कल्पना करायची आहे. फक्त लक्षात ठेवा की आपण जेव्हा मानस पूजा करतो म्हणजे आपण मनाने कल्पनेमध्ये ती पूजा करतो तर तेव्हा आपल्याला मध्येच आपलं मन विचलित होऊ द्यायचं नाही. तर आपल्याला आपण जी पूजेला सुरुवात करणार आहे म्हणजे देवांना अभिषेक घालण्यापासून ते देवांची आरती करण्यापर्यंत तर यामध्ये आपल्याला सातत्य ठेवायचं आहे, कंटिन्युटी ठेवायची आहे. मध्येच तुमचा फोन वाजला किंवा कोणी तुम्हाला बोललं तर तुम्हाला मध्येच डिस्टर्ब व्हायचं नाही, याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. तर अशा प्रकारे तुम्ही कोरडी देवपूजा किंवा मानसपूजा नक्कीच करू शकता आणि देवांचे आशीर्वाद प्राप्त करू शकता.